नमस्कार, Traveller mahesh या आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असणाऱ्या ब्राम्हणी या गावात. या गावात आपल्याला अनेक प्रकारची प्राचीन मंदिरे आणि बारव बघायला मिळतात. त्यातलीच यादवकालीन जवळपास 1200 वर्षे जुनी बारव आज आपण बघण्यासाठी आलेलो आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ब्राम्हणी हे मंदिरांचे गाव म्हणून ओळखले जात असे, कारण या गावात एकेकाळी 12 प्राचीन मंदिरे होती. गावात अनेक महादेवांची प्राचीन मंदिरे आहेत. काही हेमाडपंथी शैलीतील व काही चालुक्य शैलीतील बांधलेली आहे. याविषयी मागील व्हिडिओत मी ऐतिहासिक ब्राम्हणी भाग 1 मध्ये प्राचीन महादेव मंदिर याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील नक्की बघा किंवा वर आयकॉनवर क्लिक करून आपण बघू शकता. राहुरीवरून शनी शिंगणापूरला जाताना शनी शिंगणापूरच्या 11 किलोमीटर अलीकडे ब्राम्हणी हे मंदिरांचे सुंदर गाव लागते. या गावात एक वैशिष्ट्यपूर्ण अशी बारव आहे. त्याला बारव किंवा पुष्करणी देखील म्हणतात. या बारवेचे वैशिष्ट्य म्हणजे येथे बारव आणि शुष्क सांधे प्रकारातील मंदिर एकत्रच आहे. अशी रचना खूप कमी ठिकाणी आढळते. या बारवेचा किंवा पुष्करणीचा जुन्या काळात पाणी पुरवठ्यासाठी वापर होत असे. याला पुष्करणी असेही म्हटले जाते. प्राचीन काळात जलस्रोतांचे किंवा नदीचे पूजन करण्यासाठी या पुष्करणीची बांधणी केली जात असे. आता आपण या बारवेची स्थापत्य शैली बघू. ही बारव एक मंडपयुक्त प्रकाराची आहे. बारव स्थापत्यामध्ये नंदा, भद्रा, जया, विजया असे 4 प्रकार आहेत. त्यापैकी ब्राह्मणीची ही बारव महत्त्वपूर्ण मानली जाते. या बारवेत प्रवेश करण्यासाठी 3 मार्ग आहे, त्यामुळे ही बारव जया प्रकारात मोडते. बारवेच्या आत उतरण्यासाठी अनेक पायऱ्या आहेत. बारवेच्या बाजूला खांब आणि मंडप असलेली रचना आहे, ज्याला लोकभाषेत माड असेही म्हणतात. महानुभाव साहित्यात अशा बारवांना जलमाडवी असे म्हटले आहे. बारव स्थापत्यामध्ये विविध आकार व प्रकार आढळतात. तसेच बारवेत कूट किंवा मंडप पण दिसतात. अन्य बारवेच्या बांधकामांपेक्षा हे जास्त खर्चिक असते. बारव निर्मितीची या स्थापत्याची उपयुक्तता यातून स्पष्ट होते. या बारवेच्या परिसरात प्राचीन शिवमंदिराचे व लक्ष्मीनारायण मंदिराचे अवशेष किंवा मंदिरे आढळतात, ज्यामुळे हे ठिकाण धार्मिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे ठरते. याच परिसरात एक प्राचीन दगडी रांजण देखील आपल्याला बघायला मिळते.
या ठिकाणी आपण भगवान लक्ष्मीनारायण यांची मूर्ती आपण इथं बघू शकतो. ही थोडी उपेक्षित अवस्थेत आहे. आता ही कशी ओळखायची तर इथं आपल्याला गरुड देवता म्हणजे भगवान विष्णू यांचं वाहन आपल्याला इथं दिसतंय. तर अतिशय सुबक आणि इथं आपल्या पाठीमागच आपल्याला इथं बारव बघायला मिळते. त्याच्या शेजारीच हे सुंदर असे लक्ष्मीनारायण यांची मूर्ती आपण बघू शकता. या ठिकाणी भरपूर प्रमाणात इथं मंदिराचे अवशेष आपल्याला बघायला भेटतात. या ठिकाणी एक उपेक्षित नंदी आहे. तर इथं देखील आपण महादेव यांचं सुंदर पण उपेक्षित असं शिवलिंग बघू शकता. या बारवेबद्दल फारशी आपल्याला ऐतिहासिक माहिती मिळत नाही आणि आपल्याला काही याविषयी माहिती असेल तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.